नमस्कार, मी नितीन देशमुख, नगर जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातील कर्जत शहरातनं मी बोलतो आहे. गेल्या 4 वर्षापासून सर्व सामाजिक संघटनेच्या माध्यमातून आम्ही कर्जत शहर, कर्जत परिसरात 1 लाखपेक्षा जास्त वृक्ष लागवड करून त्याचं संवर्धन करण्याचं काम करतो आहे. हे काम अगदी नित्यनियमाने सलग श्रमदान म्हणजे दररोज श्रमदानातनं हे घडतं आहे. या माध्यमातनं कर्जत शहराला स्वच्छ, सुंदर व हरित करण्याचं एक स्वप्न आम्ही सर्व सामाजिक संघटनेचे 60 ते 70 शिलेदार करीत आहोत. यातनंच ही आता आपण जी पाहताय ती एक मियावाकी. मियावाकी ही एक जापनिक कन्सेप्ट, ज्याला आपण आपल्या प्रादेशिक भाषेत घनवन म्हणूयात. 20 गुंठ्याच्या या जागेत 4,500 विविध देशी झाडांची लागवड करून ती जोपासण्याचं काम आम्ही गेल्या 4 वर्षापासून करत आहोत. अशा प्रकारचे 4 ते 5 घनवन प्रकल्प या कर्जत परिसरात, कर्जत शहराच्या अवतीभोवती आम्ही तयार केलेले आहेत. आणि हे करत असताना कर्जत शहरातनं, कर्जत परिसरातनं किंवा कर्जतवर प्रेम करणाऱ्या असंख्य लोकांनी भरभरून सहकार्य केलेलं आहे. हे जे काही प्रोजेक्ट आहेत हे जनचळवळीतनं किंवा लोकसहभागातून उभा राहिलेले प्रोजेक्ट आहेत. यासाठी कुठलाही इतर निधी आम्ही गोळा करत नाही, तर त्या माध्यमातून ही जे काही घडतं आहे हे कुठंतरी एक चांगल्या पद्धतीचं घडतं आहे आणि येणाऱ्या काळासाठी पर्यावरणासाठी एक चांगलं काम या सर्व सामाजिक संघटनेच्या माध्यमातून घडत आहे. 1 ऑक्टोबरला आम्ही 4 वर्ष पूर्ण करत आहोत आणि 2 ऑक्टोबरला आम्ही 5व्या वर्षाच्या सलग श्रमदानाची सुरुवात करत आहोत. तर माझी हीच विनंती राहील की या कर्जत शहराला स्वच्छ, सुंदर व हरित करण्यासाठी जास्तीत जास्त लोकांचं सहकार्य, जास्तीत जास्त लोकांचं पाठबळ आम्हाला यापुढेही असंच मिळत राहो, हीच या निमित्ताने इच्छा व्यक्त करावीशी वाटते. एवढं बोलून मी थांबतो.